अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे डी बी सी लाईव्ह न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे. सहाव्या अखिल भारतीय बेळगाव मराठी साहित्य संमेलनात डॉक्टर संजय कळमकर यांचं व्याख्यान. अखिल भारतीय मराठी साहित्य परिषद व मराठा मंदिर यांच्या संयुक्त विद्यमाने सहावे अखिल भारतीय बेळगाव मराठी साहित्य संमेलन रविवारी सहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी मराठा मंदिर बेळगाव येथे संपन्न होणार आहे. या संमेलनात सुप्रसिद्ध साहित्यिक, कादंबरीकार आणि अभ्यासक डॉक्टर संजय कळमकर यांचं दुसऱ्या सत्रात साहित्यानंद या विषयावर व्याख्यान होणार आहे. ज्येष्ठ साहित्यिक पानिपतकार विश्वास पाटील स्नेह संमेलनात अध्यक्षपद भूषवणार आहेत. डॉक्टर संजय कळमकर हे सारांश शून्य, झुंड चिंब, एका स्वर्गस्थ देशाची गोष्ट, दुःखाची स्वगते, बे के बे मी मेलो त्याची गोष्ट यासारख्या गाजलेल्या कादंबऱ्यांचे लेखक असून त्यांच्या साहित्यकृतींना विठ्ठलराव विखे पाटील साहित्य पुरस्कार, वि स खांडेकर साहित्य पुरस्कार, संतश्रेष्ठ तुकाराम साहित्य पुरस्कार, मृत्युंजय साहित्य पुरस्कार अशा अनेक प्रतिष्ठित पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आलं आहे. तसेच त्यांच्या काही साहित्यकृतींचा समावेश सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या अभ्यासक्रमात करण्यात आला आहे. लेखनाबरोबरच त्यांच्या कथाकथन शैलीला विशेष लोकप्रियता लाभली आहे. कोथरूड साहित्य संमेलनात प्रसिद्ध कथाकार द मा मिरासदार यांनी त्यांना माझा वारसदार असं गौरवलं होतं. व्याख्यानात त्यांची तिरकस भाषा, राजकीय कोट्या आणि उपहासात्मक शैली श्रोत्यांना मंत्रमुग्ध करणारी असते. संमेलनाच्या आयोजनाबाबत माहिती देताना अखिल भारतीय मराठी साहित्य परिषदेचे राज्याध्यक्ष रवींद्र पाटील यांनी सांगितलं की, साहित्याच्या आनंदाची अनुभूती देणारं हे संमेलन साहित्य रसिकासाठी पर्वणी ठरेल. यावेळी परिषदेचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट सुधीर चव्हाण, उपाध्यक्ष डी बी पाटील आणि जिल्हाध्यक्षा अरुणा गोजे पाटील उपस्थित होत्या.
धन्यवाद. मी शुभांगी पाटील, D B C live न्यूजकरिता पाहत रहा D B C live news.